नमस्कार किचन किचनमध्ये आपलं स्वागत आहे मी तुमच्यासोबत शेअर करते मिरची फ्रायची रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने आपण एकदम टेस्टी अशी मिरची फ्राय बनवूया जी छोट्यांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडेल एकदम तोंडाला चव आणणारी अशी मिरची फ्राय चला तर मग बनवूया एकदम टेस्टी अशी मिरची फ्राय जी सगळ्यांनाच आवडेल मिरची फ्राय बनवण्यासाठी मी पंधरा ते वीस मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ही मिरची एकदम फ्रेश नाही आहे तर थोडी तीन चार दिवसाची तोडलेली आहे तर ही मिरची आता मी कट करून घेत आहे तर या टाईपमध्ये कट करून घ्यायची आहे आणि ही मिरची जास्त तिखट पण नाही आहे आणि खूप कमी तिखट पण नाही आहे अशी आहे या टाईपमध्ये आपण सगळ्या मिरच्या कट करून घेऊ मिरची थोडी शिळी झालेली असेल ना तेवढी छान लागते टेस्टीचे त्यामुळे शक्यतो मिरची फ्राय करताना आपण थोडी तीन चार दिवसापूर्वी आणलेली किंवा तीन चार दिवसापूर्वी तोडलेली मिरची घ्यायची मी सगळ्या मिरच्याशी कट करून घेते सगळ्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत आता आपण वाटण बनवून घेऊ वाटण बनवण्यासाठी मी घेतले आहेत अर्धी वाटी शेंगदाणे यामध्ये मी घेत आहे अर्ध्या लसणाच्या पाकळ्या आणि पाव चमच लाल मिरची पावडर आता हे सगळं आपण मिक्सरला वाटून घेऊ तर मिक्सरला मी या टाईपमध्ये वाटून घेतलं आहे वाटून घेतलेलं वाटण मी साईडला घेते याच्यामध्ये मी टाकून घेते पाव चमच हळदी छोटा अर्धा चम्मच मीठ टाकून घेते चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि बारीक कट केलेली कोथिंबीर मी थोडी टाकून घेते आता याच्यामध्ये मी थोडंसं लिंबू पिळून घेते तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त लिंबू याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ मी थोडंसं पाणी घेते थोडंसं पाण्याचा शिडकाव मारून घ्यायचा आहे आपण हे वाटण थोडं ओलं करून घ्यायचं आहे या मध्ये आता हे वाटण आपण मिरचीमध्ये भरून घेऊ या टाईपमध्ये मस्त मिरचीमध्ये हे वाटण भरून घ्यायचंय सगळ्या मिरचीमध्ये मी हे वाटण भरून घेते या टाईप मी बनवलेली मिरची फ्राय एकदम टेस्टी अशी बनते आपण जर ही मिरची फ्राय बनवली ना तर आपण भाजी चावेची मिर्ची फ्राई जास्त खाली जाते तर छान असं याच्यामध्ये मस्त वाटण भरायचं आहे मी सगळ्यामध्ये सगळ्या मिरच्यांमध्ये वाटण भरून घेते मी सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून घेतला आहे आपण तगर केलेलं वाटण मस्त भरून घेतलेलं आहे आता आपण याला तडका देऊन घेऊ तडका देण्यासाठी मी कढी गॅसवर ठेवली आहे गॅस आपण मिडियमपेक्षा कमी ठेवायचं आहे आता मी याच्यामध्ये टाकून घेते दोन चमच तेल तवडीनुसार तुम्ही कमी जास्त तेल याच्यामध्ये टाकून घेऊ शकता मी दोन चमच तेल टाकून घेतलेलं आहे तेल गरम झालं त्याच्यात आपण टाकून घेऊ अर्धा चम्मच जिरे आणि अर्धा चमच मोहरी जिरे मोहरे हो छान तडझडले की या याच्यात आपण टाकून घेऊ कढीपत्त्याच्या पित्याची दाबरा पाणी मी टाकून घेतली आहे आणि मी आता टाकून घेते याच्यामध्ये आपण भरून घेतलेली मिरची मसाला भरून घेतलेली मिरची मिरची आपण नुसतं फ्राय करून घेऊ आपण गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे म्हणजे पटकन मिरची करपली जाणार नाही किंवा मसालाही करपला जाणार नाही आणि याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊ दोन मिनिट मिरची वापवली हो मस्त फ्राय होईल आपण जर एकदा खालीवर मिरची करून घेतली तर आणि परत ही मिरची आपण दोन मिनिट एकदम कमी गॅसवर वापून घेऊ मी परत दोन मिनिट मिरची वापरून घेतली आहे तर छान अशी मिरची आपली फ्राय झालेली आहे बस एवढीच फ्राय करून घ्यायची जास्त फ्राय केली तर आपला मसाला पण करपला जातो तर मी आता गॅस बंद करून घेते एकदम तोंडाला चव आणणारी अशी आपली मिरची फ्राय तयार आहे की बा आपली मिरची फ्राय एकदम छान अशी तयार आहे एकदम ही मिरची फ्राय पाहिली ना की पटकन जेवायचं वाटतं मुलांना पण आणि मोठ्यांना पण ही मिरची पाहूनच भूक लागते तर एकदम चटपटकी अशी तोंडाला चवणारी आपली मिरची फ्राय तयार आहे तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने मिरची फ्राय तुम्हाला पण नक्कीच आवडेल छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि तुम्ही ही भाकरीसोबत चपातीसोबत भाजीशिवाय खाल्ली तरी खूपच छान लागते नक्की ट्राय करा आणि आजची ही संगा। ली रेसिपी कशी वाटली तेही सांगा आवडली तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या सोबत